नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच त्या दादांचा अनुभव ऐकून अंगावरती शहारे आले आणि खरं डोळ्यात पाणी आलं की अघोरी विद्या, अघोरी शक्ती जी आहे त्याचा वश आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी कसा केला याचा असाच काही अनुभव आहे. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग दादांच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ते दादा सांगतात की एका कामासाठी अंधेरीला म्हणजे मुंबईत जाऊन परत येताना वसई स्थानकात उतरलो. तेव्हा 28 जून 2017च्या सायंकाळचे 6:30 वाजले होते. दोन साधूंना फर्स्ट क्लासच्या डब्यात विरारला जाणाऱ्या लोकलमध्ये चढताना पाहिले. तिथेच थबकलो व त्या दोघांना नीट पाहिले. माहित नाही का पण नखशिखांत त्या दोघांना बघून पुढे मग मित्राच्या कार्यालयात आलो. त्यावेळेस तिथे संतोष नावाचा त्याचा मित्र देखील बसला होता. मला पाहताच कामात जरा अगोदर यायला पाहिजे होते, मजा मजा पाहायला मिळाली असती. आत्ताच दोन बाबा येथून पळाले असे मित्राने मला सांगितले. तेव्हा त्याला मी मगाशी मला दिसलेल्या साधूंचे वर्णन केले. तेव्हा मित्राने त्यांचा सविस्तर वृत्तांत सांगितला. मित्राने जेवायला घरी गेलेला असताना त्याला अनोळखी नंबरवरून एक फोन आला. मैं बाबा बोल रहा हूँ, उज्जैन से आया हूँ, महाकाल ने आपके लिए हत्ता हत्ता थोडी जोडी भेजा है असे सांगितले. त्यावर मला त्याची गरज नाही, तुला माझा नंबर कोणी दिला असे विचारले. तेव्हा आपके कार्यालय के बाहर खड़ा हूँ, यही से नंबर मिला, बोर्ड पर लिखा है, बोर्ड पर लिखा हुआ. तर असे उत्तर बाबाने दिले. खूपदा नको म्हणून सांगून सुद्धा बाबाने मित्राचे डोके खाल्ले व उधर ही मैं आता हूँ असे तो बाबाला म्हणाला. 15 मिनिटात कार्यालयात पोहोचल्यावर मात्र त्याला कोणीही भेटले नाही. रागाने लालबुंद झालेला मित्र महाराजांच्या मूर्तीसमोर आला व मला कोणत्याही वाईट शक्तींची गरज नाही, सर्व सिद्धी तुमच्या चरणांवर लोटांगण घालतात असे दत्तस्वरूप साक्षात अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ तुम्ही माझे गुरु असताना मला कोणाचीही गरज नाही, पुन्हा असले फालतू खेळ आणि आमिष मला दाखवू नका असे म्हणाला. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता खरोखर तो बाबा त्याच्या एका सहकार्यासहित मित्राला भेटायला आला. त्यावेळेस शांत झालेला मित्र पुन्हा खवळला, परंतु प्रेमाने समजवण्यासाठी म्हणून त्या बाबांबरोबर शांतपणे बोलला. त्यांच्याशी बोलण्यास सुरुवात करताना स्वामी जे काही आहे ते तुम्ही बघून घ्या, मला कसलाही लोभ नाही अशी विनंती त्याने स्वामींना केली.
त्याच वेळेस संतोषही आला आणि मित्राने संतोषला एका विशिष्ट मुद्रेमध्ये बसण्यास सांगितले व समोर बसलेल्यांशी एकही शब्द बोलू नको असे सुचवले. त्याप्रमाणे संतोषही शांत बसू होता. अतोनात प्रयत्न करून देखील मित्राने कोणत्याही प्रकारची रक्कम त्या बाबांना देत नव्हता. ते पाहून ते दोन बाबा प्रचंड खवळले होते व नाना प्रकारचे तंत्र करून मित्राला भूल घालून त्याच्याकडील रोख रक्कम लांबविण्याचा प्रयत्न करत होते. परंतु मित्र मात्र त्यांच्यासमोर शांत बसून मजा घेत होता. शेवटचा पर्याय म्हणून त्या दोघांनी स्मशानातील काही विद्या, साहित्य व हत्ताथोडी नावाचा काहीतरी प्रकार मित्राच्या समोरील टेबलावर ठेवला व मंत्र उच्चारण्यास सुरुवात केली. तसेच मित्राला तू बंधन घालून का बसला आहेस असे विचारले. त्यावर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही त्याचेही काही वाकडे करू शकणार नाही असे उत्तर मित्राने दिले व तुम्हाला एक रुपया सुद्धा देणार नाही, जितकी ताकद वापरायची आहे ती वापरा असे त्या बाबांना सांगितले. हवे तर तुमच्याबरोबर स्मशानात येतो, तिथे काय विद्या करायची ते करा, माझा बाप माझ्या बरोबर असताना तुम्ही माझे काय वाकडे करणार असे उत्तर रागाने मित्राने दिले. तुमचे झाले असेल, मी सुरू करू का असेही तो म्हणाला. तुम्ही दोन्ही हातांच्या कोपऱ्यापासून नमस्कार करत त्या बाबांपैकी मुख्य बाबा उठला व मी हरलो, मला माफ कर, माझी चूक झाली असे असा मित्र म्हणाला. मेरी सब शक्तियां खत्म हो गई है. मैं उज्जैन का स्मशान में अघोरी साधना करने वाला अघोरी हूँ. मुझ में महाकाल का आशीर्वाद है. बहुत से लोग देखे, लेकिन मेरी 10 साल की साधना तुमने 2 घंटों में खत्म कर दी असे केविलवाण्या स्वरात तो मित्राला सांगत होता. तेव्हा मी अगोदरच तुला माझ्याकडे येऊ नको, निघून जा असे सांगितले होते ना, तरी तू आलाच आणि चुकीचे काम केलेच. त्यापुढे जे घडले ते दत्त महाराजांनी घडवले असे उत्तर मित्राने त्या अघोऱ्यास दिले. माझ्याकडे काहीही नाही, ना मंत्र ना तंत्र ना मंत्र, मी कसलाच वापर करत नाही, करता करविता माझा बाप आहे असेही तो त्या अघोऱ्यास म्हणाला. दुपारी जेव्हा अघोरी आला होता तेव्हा मित्राने कार्यालय बंद होते, परंतु त्याच्या कार्यालयात असलेली अंदाजे 1,25,000 रोख रक्कम साधनेच्या जोरावर अघोऱ्याने पाहिल्याचे कबूल केले आणि खरोखरच रत्नांच्या व्यापाऱ्यांना देण्याची रक्कम मित्राने बाजूला ठेवली होती ती देखील तितकीच होती. त्याचप्रमाणे मित्राने अंगावरील शर्टातील खिशात 2,000, पॅन्टमध्ये चोर खिशात 25,000 असल्याची कबुली देखील त्या अघोऱ्याने दिली. आणि आश्चर्य म्हणजे अघोऱ्याने सांगितलेली जशीच्या तशी रोख रक्कम त्या स्थानी होती. मित्राकडे असलेली रक्कम त्याच्या व्यतिरिक्त कोणालाही माहीत नव्हती. त्यामुळे घडलेल्या प्रसंगावर व त्या अघोरीच्या अघोरी शक्तीवर विश्वास ठेवण्यापलीकडे काहीही काहीही नव्हते, परंतु तुझ्याकडे खरंच दत्त महाराज आहेत आणि त्यांनीच आमच्या चुकीची शिक्षा आम्हाला दिली, हे अघोऱ्याने कबूल केले. त्यावेळेस जर तुमच्याकडे इतकी शक्ती आहे तर लोकांचे चांगले करा, लोकांना लुटू नका, असे देखील मित्राने समजावले त्या अघोऱ्याला. त्यावर एकही शब्द न बोलता दोन्ही अघोरी उठून जाण्यास निघाले. तेव्हा मित्राने त्याच्या पुढ्यातील हाता का जोडा नामक प्रकार उचलून नेण्यास सांगितले. त्यावर ये सब हमारे किसी काम का नहीं, ये सिद्धी अब आपको वश है, असे अघोरी म्हणाला व बाहेर निघून गेला. त्यानंतर मित्राने मला कोणत्याही सिद्धी नकोत, जे काही आहे ते सर्व माझ्या स्वामींचे आहे, असे म्हणत तो सर्व काही प्रकार स्वामींच्या चरणी ठेवला व नंतर त्यावर श्री स्वामी समर्थ नावाचा जप करून त्यावरील अघोरी प्रकार संपविला. अशा प्रकारे दत्तरूपी स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने कोणत्याही प्रकारचे नुकसान मित्राला झाले नाही. उलट चुकीच्या लोकांना योग्य ती शिक्षा महाराजांनी केली व ते साक्षात त्याच्या पाठीशी आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्त हो, मला या अनुभवातून, या दादांच्या अनुभवातून दादा म्हणतात की मला तुम्हाला एकच सांगायचे आहे, आजकालच्या जमान्यामध्ये खूप काही लोक लुटणारी, लुटमार करणारी, स्वामींच्या नावाखाली पैसे उकळणारी लोक भेटतात, पण अशांना तुम्ही भुलू नका. तुम्ही ओळखा, तुम्ही वेळीच सावध व्हा आणि आपले स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणाऱ्यास काहीही कमी पडत नाही. आणि आपण जो एखादा तुम्हाला पैसे मागतो किंवा एखादी विद्या करून तुम्हाला लुटवण्याचा प्रयत्न करतो, पण आपले स्वामी आपल्याला येऊन कधीच पैसे मागत नाहीत आणि कधीच आपल्याकडे कुठलेही म्हणजे पैसे तर कधीच कोणत्या भक्ताला मागणार नाहीत. वेळीच तुम्ही आपले स्वामी महाराज ओळखा आणि असे जे काही फसवणूक करणारी लोक आहेत, अघोरी विद्या करणारी लोक आहेत, ते लवकरच ओळखा आणि सावध व्हा. अशा लोकांना तुम्ही बोलू नका. तर ह्या दादांच्या अनुभवातून खरंच खूप आपल्याला मोठा संदेश मिळतो की हे दादा त्या अघोऱ्यावर विश्वास न ठेवता त्यांचा स्वामी समर्थ महाराजांवर, दत्त महाराजांवर अतोनात विश्वास होता, अतूट विश्वास होता आणि या विश्वासामुळेच ते स्वतः त्या अघोऱ्यापासून वाचले तर वाचलेच, पण त्या अघोरी विद्या करणाऱ्याला सुद्धा शिक्षा मिळाली, त्याला चुकीची शिक्षा मिळाली. तो चुकीचं काम करत होता, त्याची चूक त्याच्या लक्षात आली, त्याची जी काही शक्ती होती, अघोरी शक्ती, ती त्याच्या लक्षात आली आणि त्यांनी हात जोडले की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. खरंच या दादांचा अनुभव ऐकून अंगावरती शहारे येतात की या दादांचं खरंच खूप प्रेमळ भक्ती आणि निस्वार्थ भावना आहे.
की ह्या दादांच्या अनुभवातून जो कोणी अनुभव ऐकेल त्याने एकच लक्षात ठेवावं की स्वामींच्या शक्तीपलीकडे, स्वामींच्या शक्तीसमोर कुठलीही शक्ती, कुठलीही वाईट शक्ती टिकत नाही. त्यामुळे तुम्ही घाबरूही नका. जर तुम्ही स्वामींचे भक्त आहात तर तुम्ही कुठल्याही वाईट शक्तीला घाबरू नका. कोणत्याही जो तंत्रमंत्र बोलतो त्यालाही घाबरू नका, कारण तुमची अफाट ब्रह्मांड नायक तुमच्या सोबत आहे. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही एवढी ताकद आपल्या स्वामी सेवेत आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाबरून न जाता फक्त स्वामींवरती, दत्त महाराजांवरती विश्वास ठेवा आणि सगळं तुमच्या आयुष्याच्या ज्या काही वाईट आडापिडा किंवा अडचणी आहेत किंवा तुमच्यावरती कोणी जादूटोणा केलेला असेल किंवा करतही असेल तर त्याचीही शिक्षा त्याला नक्कीच मिळणार आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच अनुभव जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तेही मला कमेंट करून सांगा. जर हा अनुभव तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.